dhule तालुका पोलिसांना चोरीचा छडा लावण्यात यश येत आहे. जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणून चोरट्यांचा नायनाट करण्याचा संकल्पच dhule तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी उचलला आहे. चोरीच्या घटनेमध्ये आरोपीला पकडण्यात dhule तालुका पोलिसांना यश प्राप्त झाले आहे. 23 फेब्रुवारीच्या रात्री 10:30च्या सुमारास 31 वर्षीय तक्रारदार सुजित दीपक पाटील राहणार शिरूर dhule हे शेती व्यवसाय करत असून त्यांच्या धामणगाव शिवारातील विहिरीतील पाण्याची मोटार कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून घेऊन गेल्याची तक्रार dhule तालुका पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली. तक्रारीवरून अपराध क्रमांक 121/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303 प्रमाणे गुन्ह्याची नोंद झाली होती. घटनेची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, मोटारी चोरीचे प्रमाण कमी झाले पाहिजे, त्यामुळे मोटार चोरांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे, या हेतूने पोलिसांनी विशेष परिश्रम करत आरोपीचा शोध घेतला. पोलीस कृष्णा पाटील, प्रकाश सोनवणे, ललित खळगे, मनोज शिरसाट, कुणाल पाटील, उमेश पवार, विशाल पाटील यांनी गुन्ह्याची माहिती घेऊन गुन्ह्यातील अज्ञात चोरट्यांना शोधण्यात यश आले. धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य मार्गदर्शन करीत काही सूचना दिल्याने पोलीस आणि तपासाची चक्रे जलद गतीने फिरून प्रकरणाच्या तपासाला गती देऊन तपास पथकाने येथील संशयित 28 वर्षीय आरोपी सुनील भगवान भोई राहणार शिरूर dhule यास ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यापूर्वी सुनील यांनी इतर ठिकाणाहून देखील चोरी केल्याचे उघडकीस झाले असून चोरी केलेल्या विजेच्या मोटारी ह्या 44 वर्षीय दिगंबर शेनपडू चव्हाण राहणार शिरूर dhule याला विकल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी आरोपी दिगंबर चव्हाण यालाही अटक करून त्याच्या कब्जातून 4 मोटारी हस्तगत केल्या असून या प्रकरणात एकूण 44,500 रुपये किमतीच्या एकूण 5 विजेच्या मोटारी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास प्रकाश सोनवणे आणि dhule तालुका पोलीस करत आहेत. dhule पोलीस दलाच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे स्थानिक समुदायात विश्वास वाढला आहे आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाली आहे.
Dhule तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी ही जी काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण 5 जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास dhule तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.